भरपूर जण harihar किल्ल्यावरती येतात आणि ही वास्तू त्यांच्या परिचयाची आहे की नाही काय माहित नाही. संपूर्ण अंधार आहे आणि इथे कुणीतरी चूल पेटवलेली दिसते. चोर दरवाजा पाहण्यासाठी आम्ही आलो. इथे येताना खूप रिस्की पॅच आहे, तुम्ही बघू शकता. हा असा पॅच आहे, जाताना थोडं सांभाळून जावं लागेल. सेफ्टीसाठी हेल्मेट घालून आलेत भाऊ आपले.
Safety first.
Safety first. विशेष हाड आहे भावाचा आपला. काय
ओके भविष्य.
मागच्या भागात आपला किल्ल्यापर्यंतचा प्रवास, हर्षेवाडीमधली लोकांची जीवनशैली आणि गावातल्या लहान मुलांची लगबग हे सर्व अनुभवले. नंतर किल्ल्याचा अर्ध्यापर्यंतचा म्हणजेच गणेश कुंडापर्यंतचा प्रवास आणि तिथून आल्यानंतर त्र्यंबकदादाने केलेला आपला पाहुणचार हे सर्व विलक्षण होते. त्यात आपलेपणा होता. हे सर्व पाहण्यासाठी तुम्हाला पहिला भाग पाहावा लागेल, तेव्हाच तुम्हाला किल्ल्याची संपूर्ण माहिती मिळेल. फायनली आजचा दिवस संपला आहे. मोठा पल्ला होता 140 किलोमीटरचा, तो करून परत अर्धा किल्ला चढलो, खाली उतरलो, जेवलो आहे आता मस्तपैकी. आणि आता सकाळी 4 वाजता उठायचं आहे आणि आपल्याला पुन्हा किल्ल्यावरती जायचं आहे. 4 वाजता उठलो की 5 ते 5:30 वाजेपर्यंत किल्ल्यावरती पोचू, तेव्हा गर्दी कमी असते आणि व्यवस्थित किल्ला पाहता येईल. कारण की harihar किल्ल्यावरती भरपूर पर्यटक येतात आणि भरपूर गर्दी होते, त्यामुळे लवकरात लवकर किल्ल्यावरती जाणं आणि लवकरात लवकर किल्ला उतरणं हेच आपलं फायदेशीर ठरेल. चला मग झोपूया. शिवरात्र. शिवसकाळ मित्रांनो, सकाळचे 5:30 वाजलेत आणि किल्ल्याकडे जाण्यासाठी आम्ही निघालोय. भरपूर जण दिसतात वरती, टॉर्च लावलेले दिसतात. सकाळी सकाळीच जातात लोक वरती सूर्योदय बघण्यासाठी. तर आपण पण निघालोय. सकाळचे 5:15 वाजलेत. बघू आता पाऊण तासात आता आपण वरती पोचू आणि त्याच्यानंतरच शूट करू. अंधारात काय दिसतच नाही. काल संध्याकाळी किल्ल्यावर गेलो ती वाट वेगळी होती आणि ही वेगळी, म्हणून काल संध्याकाळीच गणेश कुंड पाहण्याचा हट्टास केला. ही वाट त्र्यंबकदादाच्या पायाखालची. रोज ह्याच वाटेने त्र्यंबकदादा गडावर जातो. प्रामुख्याने शनिवार आणि रविवार गडावर गर्दी असते, तेव्हा बरंचसं सामान किल्ल्यावर न्यावं लागतं. मित्रांनो, आता आपण अशा ठिकाणी पोचलोय ते harihar किल्ल्याचं सर्वात मोठं सौंदर्य आहे, ते म्हणजे 200 फूट उंच कातात कोरलेल्या पायऱ्या. माझ्या मागेच त्या पायऱ्या आहेत. गडावरती माझ्या मते 6:30 वाजता चढायला घेऊ, कारण की थंडीमध्ये रात्र छोटी असते आणि दिवस मोठा असतो, त्यामुळे अजून उजेड पडलेला नाहीये. तर आपल्याला त्या पायऱ्या दाखवायच्या आहेत कशा पद्धतीच्या आहेत, त्यामुळे आता आपण इथे थांबतोय. थोडा वेळ थांबू, उजेड आल्यानंतरच वरती जाऊ. इंग्रजांच्या धडक कारवाईत कॅप्टन ब्रिग्ज हा इंग्रज अधिकारी हरिहरगड जिंकून घेताना याच्या पायऱ्या बघून आश्चर्यचकित झाला व उद्गारला, या किल्ल्याच्या पायऱ्यांचे वर्णन शब्दात करणे कठीणच.
फायनली त्या काचातल्या कोरलेल्या पायऱ्या चढून वरती आलोय. अवघड टप्पा होता, पण येताना जरा सांभाळूनच या, कारण की इथे अशा जागोजागी आपल्याला खोपणी दिल्यात. फक्त पावसाळ्यात रिस्की पॅच आहे, नाहीतर एवढा काही टफ नाही, फक्त काळजी घेणं गरजेचं आहे आपल्याला. आणि पूर्ण असं 80 ते 85 डिग्री स्टीप अशा पायऱ्या आहेत, तर येताना नक्कीच तुम्ही सांभाळून या आणि जेवढं होईल तेवढं सकाळी लवकर यायला ट्राय करा, नंतर खूप गर्दी असते आणि माकडांची भीती इथे भरपूर. 9च्या नंतर माकडं भरपूर येतात आणि ते आपल्या हातातली बॅग असेल नाहीतर काय खायचं सामान असेल ते घेऊनच जातात आणि थोडंसं डेंजरस आहे, फक्त काळजी घेणं गरजेचं आहे. प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर आपल्याला इथे एक दरवाजा लागतो आणि हा पूर्वी नव्हता, तर हा जो दरवाजा आहे तो सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या मार्फत लावण्यात आला आहे. ह्याची एक काळजी पण घेतली जाते की जेव्हा पावसाळा असेल त्या पावसाळ्यामध्ये ह्याला तो सडू नये, म्हणजे पावसाळ्यामध्ये दरवाजे खराब होतात, त्यामुळे इथे पॉलिश केलेलं पण दिसेल तुम्हाला. हे बघा इकडे असं पॉलिश केलेलं दिसतं, म्हणजे हे जी फक्त दरवाजा लावून सोडून दिलेलं नाही तर ह्याची काळजी पण घेतली जाते. आणि भरपूर पर्यटक इथे येतात, त्यांना एकच विनंती आहे की जेव्हा तुम्ही किल्ल्यावरती येता हा दरवाजा उघडझाक करू नका, कारण की हा उघडझाक कंटिन्यू केला आपल्या रील्स नाहीतर यूट्यूबवरती तुम्ही जे व्हिडिओ टाकता रील्ससाठी खास, तर ते लोक येतात आणि हे दरवाजे हलून हलून ह्याची वाट लावून टाकतात. तर कृपया जेव्हा तुम्ही येतात हा दरवाजा असाच असू द्या, हे आपल्या इतिहासाची साक्ष आहे. मित्रांनो, प्रवेशद्वारातून वरती आल्यानंतर आपल्याला इथे एक वास्तू बघायला मिळते. भरपूर जण harihar किल्ल्यावरती येतात आणि ही वास्तू त्यांच्या परिचयाची आहे की नाही काय माहीत नाही. इथे तुम्ही बघू शकता असं डोंगरात खोदून एक वाट काढली आहे, एकदम कातळकडे आहेत. आणि इथे आल्यानंतर आपल्याला एक गणेशाचं शिल्प दिसतं. तर हे गणेशाचं शिल्प तुम्ही पाहिलं का याच्या पहिले? पाहिलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा, नसेल पाहिलं तरी पण कमेंट करून नक्की सांगा.
1818मध्ये हा गड मराठ्यांच्या ताब्यातून इंग्रजांनी जिंकून घेतला. इतकी मालकी अनुभवणारा हा किल्ला इतिहास काळात शेजारच्या त्र्यंबकगडापाठोपाठ या भागातील दुसरा महत्त्वाचा किल्ला आहे.
harihar किल्ल्याच्या ज्या 80 ते 85 डिग्री ज्या पायऱ्या आहेत त्या 120 ते 25 पायऱ्या चढून वरती आल्यानंतर अजून एक थरारक पॅच लागतो. असं वाटतं सगळ्यांना की तो एकच थरारक पॅच आहे, पण तिकडे पुढे आल्यानंतर अजून एक डोंगरात म्हणजे डोंगराच्या पोटात खोदून काढलेला मार्ग आपल्याला पाहायला मिळतो. तो पण थोडा स्टीप आहे. इथे पण येताना जरा सांभाळूनच या.
इथे आल्यानंतर कोथळीगडाची आठवण येते. कोथळीगडावर पण अशाच पायऱ्या आहेत. अखंड डोंगर आहे, त्याच्यामध्ये असं गुफेतून अशा पायऱ्या गडमाथ्यावर जाण्यासाठी काढलेल्या आहेत. तर सेम स्ट्रक्चर आपल्याला इथे देखील पाहायला मिळतं. फायनली मित्रांनो गडाच्या माथ्यावर येऊन पोहोचलोय. अजून उशीर केला असता उजेडासाठी, पण उजेडाच्या आधीच आलो, कारण की नंतर जर आलो असतो तर भरपूर गर्दी बघायला मिळाली असती. आणि अजून सूर्यदेवाने पण दर्शन दिलेलं नाही आहे. स्टीप पायऱ्या आणि आता याच्यानंतर गडमाथ्यावरती आलो आहे. आता इथे आल्यानंतर आपण एक एक वास्तू एक्सप्लोअर करू आणि जेवढं शक्य होईल तेवढं आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करू. किल्ल्यावरती प्रवेश करताच आपण पहिल्यांदा गडावरती म्हणायचे की पहिले पूर्वी चोर दरवाजा होता, तर तो चोर दरवाजा पाहण्यासाठी आम्ही आलो. इथे येताना खूप रिस्की पॅच आहे, तुम्ही बघू शकता. हा असा पॅच आहे, जाताना थोडं सांभाळून जावं लागेल. नक्की हा चोर दरवाजा होता की पूर्वीचा राजमार्ग होता ते बघण्यासाठी आता आपण खाली निघालोय. काही जणांचं मत असं आहे की हा पूर्वीचा प्रमुख प्रवेशद्वार असावा, नाहीतर दुसरा प्रवेशद्वार असावा, चोर दरवाजा नसावा. हिची जी रचना आहे ती चोर दरवाजासारखी दिसत नाही, पण इथे एक छोटासा दरवाजा आहे, त्याच्यावरूनच बोलत असतील की हा चोर दरवाजा असेल. पण इथे जी बांधणी जी दाखवलेली आहे ती पण मी तुम्हाला दाखवतो, त्याच्यावरून असं कळतं की हा राजमार्ग असावा.
या प्रवेशद्वाराचा मार्ग पाहिल्यानंतर दोन विचार मनात येतात. एकतर उतारावर असल्यामुळे गडाची माती जाऊन तो अर्धवट जमिनीत गेला होता, म्हणून छोट्या आकारामुळे चोर दरवाजा तर म्हणत नसतील ना. आणि दुसरा विचार म्हणजे या दरवाजाची भव्य अशी बांधणी बघून हा गडाचा दुसरा मार्ग असावा असं वाटते.
हे जे प्रवेशद्वार आहे ते अर्ध मातीत गेलेलं दिसतं इथे, आणि वरती जे दिसते इथे गुफा आहे आणि त्याची ती देवडी दिसते. तर नक्की हा प्रवेशद्वार चोर दरवाजा नसून हा मेन दुसरा प्रवेशद्वार असावा त्या काळातला, असा एक अंदाज येतोय. आता आपण गडमाथ्याच्या मध्यभागी येऊन पोहोचलो. इथे आल्यानंतर आपल्याला एक हनुमानाचं मंदिर दिसतं आणि गडावरचं सगळ्यात मोठं जे तळं आहे ते तळं पाहायला मिळतं.
तळ्याच्या काठावरच महादेवाची पिंड आणि नंदी महाराजाचं दर्शन होतं. बाजूलाच शक्तीची देवता म्हणजे मारुतीरायाचे भग्न अवस्थेत असलेलं मंदिर पाहायला मिळते. हे गडावरचं सगळ्यात मोठं तळं आणि बाजूला असलेल्या काही पाण्याच्या टाक्या ह्याच्यावरून गडावर पाणी साठा मोठ्या प्रमाणात असलेला दिसतो.
आताच आपण किल्ल्यावरचं सगळ्यात मोठं तळं बघितलं आणि तळं बघून आता आपण एक कोठी आहे तिकडे निघालोय, कारण की ह्या किल्ल्यावरती आल्यानंतर एकच वस्तू शिल्लक राहिलेली दिसते, ती म्हणजे ही कोठी. तर ह्या कोठीचा उपयोग कशासाठी व्हायचा ते आत गेल्यानंतरच आपल्याला समजेल. तुम्ही बघू शकता समोरच ती कोठी आहे.
इथे आल्यानंतर आपल्याला कोठीमध्ये जायला लागेल. संपूर्ण अंधार आहे आणि इथे कुणीतरी चूल पेटवलेली दिसते आणि इकडे काहीतरी भांडी आहेत, कोणीतरी राहत आहे इथे चूल पेटवले. आणि इकडे आल्यानंतर आपल्याला इथे अशी भांडी ठेवलेली दिसतात. टोप आहे, बाटली आहे, इथे कपडे आहेत आणि इथे काहीतरी अगरबत्ती म्हणजे अगरबत्ती वगैरे सामान आहे. आता जे दादा भेटलेले आपल्याला देवपूजा करून येत होते, बहुतेक तेच इथे राहत असतील. आतमध्ये जाऊन कोठी बघून आलो. किल्ल्यावरती ह्या अशा वास्तू ज्या असतात कोठी, हे धान्य साठवण्यासाठी नाहीतर जी तोफेला दारू लागते ती दारू साठवण्यासाठी ह्या कोठींचा उपयोग केला जायचा. तर नक्की याचा उपयोग कशासाठी होत होता हे आपल्याला इथे आल्यानंतर सांगता येणार नाही, पण नक्कीच ह्या दोन कारणांसाठी या कोठीचा उपयोग केला गेला असावा. आता आपण त्या कोठीपासून पुढे आल्यानंतर harihar किल्ल्याचा सगळ्यात हायेस्ट पीक म्हणजे उंच माथा जो दिसतो ना त्या ठिकाणी निघालोय. इथे आल्यानंतर सेम कलावंतीन दुर्गाची आठवण येते. कलावंतीन दुर्गावरती पण जाताना आपल्याला सेम पॅच लागतो. हेच ते ठिकाण आहे harihar किल्ल्याचं सगळ्यात उंच ठिकाण. तर आता आपण इकडे जाणार आहोत.
हेच ते ठिकाण हे गडावरचं सगळ्यात उंच ठिकाण आहे. या जागेवरून संपूर्ण आजूबाजूच्या परिसरावर लक्ष ठेवता येत होतं. कदाचित ही जागा टेहाणीसाठी असावी. प्राचीन काळात गोंडा घाटावरती लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा उपयोग होत होता. नंतरच्या काळात हा किल्ला निजामशाहीत होता. शहाजी महाराजांनी 1636 मध्ये हा किल्ला जिंकून घेतला. त्याच्यानंतर हा किल्ला मुघलांकडे गेला आणि 1670 मध्ये परत हा किल्ला मराठ्यांनी जिंकून घेतला. परत मुघलांकडे आणि नंतर मराठ्यांकडे तो 1818 पर्यंत म्हणजेच इंग्रजांकडे जाईपर्यंत हा किल्ला मराठ्यांकडेच होता. किल्ल्यावरून उतरताना माकडांपासून सावध राहणं खूप गरजेचं होतं, कारण माकडं ही प्रत्येक पर्यटकाला भरपूर त्रास देत होते.
हेल्मेट घालून सेफ्टी, फुल सेफ्टी. हा,
काहीच करू नका, काय नाही करते.
डोक्याला काय करणार आहे?
जाऊच नका, आयला एवढं काय भीतर राव, आपला जन्म तर झारसीला झालाय.
हा, सेफ्टीसाठी हेल्मेट घालून आलेत भाऊ आपले.
Safety first, PPs.
safety first. विशेष हाड आहे भावाचा आपला. काय
ओके भविष्य.
शेवटी माकडांच्या तावडीतून सुखरूपपणे खाली उतरलोय. आता त्र्यंबक दादाच्या इथे जाऊया आणि थोडासा नाश्ता करू आणि त्याच्यानंतर गड उतार व्हायला सुरुवात करूया आपण. तर आता पहिले त्र्यंबक दादा आणि नंतर मग गड उतार. फायनली आपण आता त्र्यंबक दादाच्या स्टॉलवरती येऊन पोचलोय. हे त्र्यंबक दादाचं स्टॉल आहे. सकाळी इथेच थांबलो होतो आम्ही. आणि हा त्र्यंबक दादा आहे. काय म्हणता, कशात बरं आहेत ना? नाश्ता करायचा होता आपल्याला.
जर तुम्ही harihar किल्ल्यावरती आला तर त्र्यंबक दादाला नक्की भेट द्या, कारण की आम्ही काल रात्री स्टेला पण त्र्यंबक दादाच्या घरीच होतो आणि मी तुम्हाला स्क्रीनवरती त्यांचा नंबर देतो. तर इथे आल्यानंतर नक्की त्र्यंबक दादाला भेटा. राहायची सोय पण होते ना संध्याकाळी, काय काय असतं ते सांगा नक्की जरा.
जेवण भेटतं तुम्हाला.
जेवण ठीक आहे, फक्त एक दिवस आधी सांगायचं आहे, नंतर त्या दिवशी आल्यानंतर सांगितलं तर?
मागे तुम्ही सांगितलं ते. हा, एक दिवस आधीच सांगायचं. फोन नाही लागत, 2-3 दिवस आधीच फोन करायचं, खाली नेटवर्क नाही ना.
अच्छा हां ओके. तर इथे आल्यानंतर एक दिवस आधीच फोन करा, कारण की गडाच्या पायथ्याशी नेटवर्क नाही, त्यामुळे फोन लागत नाही. तर त्र्यंबक दादा जेव्हा दुपारी किल्ल्यावरती असतो तेव्हा नेटवर्क किल्ल्यावरती भेटतो. तर एक दिवस तुम्ही सांगितल्यानंतर पूर्ण अरेंजमेंट करून ठेवतील त्र्यंबक दादा. तर आता थोडासा नाश्ता करू आणि मग गड उतार होईल.
अरे मी इथं धरायला लागलो होतो हात.
गडमाथ्यावरून खाली उतरलोय आणि आपली आजची जी भटकंती आहे ती संपलेली आहे. आता त्र्यंबक दादाच्या घरी आलोय आणि इथून आपण आपली बॅग घ्यायचं आहे आणि घराच्या दिशेने रवाना व्हायचं आहे. किल्ल्याची चढाई करताना थोडंसं सावधान, कारण की त्या ज्या 80 ते 85 डिग्रीच्या ज्या पायऱ्या आहेत त्या चढताना थोडं सांभाळून जावा आणि वरती किल्ल्यावरती माकडं पण भरपूर आहेत, त्यामुळे बॅग वगैरे जे घेऊन जाता तर हातामध्ये एक काठी घेऊन जाणं खूप गरजेचं आहे. तर कमेंटमध्ये नक्की सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कारण तुमच्या कमेंट खूप महत्त्वाच्या असतात. चला मग भेटूया नवीन दुर्गाच्या शोधात पुढच्या भटकंतीमध्ये. जय शिवराय, जय शंभूराजे.